खुशीमध्ये बघा जरा भरवतो आणि ती तोंडाला पण लावतो.
आता मी कोणाला खावत नाही.
तर मित्रांनो शुभ सकाळ. बघू आज तुम्हाला काय सरप्राईज देतो आम्ही नवीन कसला व्हिडिओ आमचा बघा आवडीने. आज खूप मजा येईल. कसला व्हिडिओ आहे तर पूर्ण व्हिडिओ बघितला ना तेव्हा तुम्हाला समजेल कशा कशा कसला व्हिडिओ आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला. इकडे फार आवाज पण चालू आहे. आज खुशी चालू आहे, खुशी लई खुशी आहे सगळ्यांना. कसे केक खायची खुशी चालू आहे त्यांना. केक केक बघा फुगी पण फोडायला लागली. तर मित्रांनो बघा आज आमचा काय चालू असेल कार्यक्रम तर तुम्हाला आम्ही नंतर सांगू. बघा किती फुग्या फुगवायला चालू आहे. बघा आज आम्ही काय काय आहे तर तुम्हाला नंतर बोलू. नगाई काय काय आज कशा मुलं फुगी फुगायला लावले तर काय तुला माहित आहे काय?
हा. मला पण माहित होता, सांगलाच रे, पण ते विसरलो. काय बर्थडे येत सांग, बर्थडे सांग करायचा.
तर तर आईला आज माहित नाही, सरप्राईज द्यायची आहे. तर बघूयात काय तर नंतर सांगू आम्ही काय आहे ते. तर बघा पोरांची मजा किती फुगी फुगवायला. हा बघा इकडं पण फुगवायला लागल्यात दुसरी. दादा तुला माहित आहे काय आज?
हो आहे, माझा बर्थडे आहे ना.
सांगा बर्थडे माहित आहे दादा. कोणाचा बर्थडे आहे बरं सांग. तर बघा इकडं फुगी पण फुगायला लागलाय.
आज आपल्या युट्यूबचा युट्यूब चॅनलचा आहे.
इकडं फुगे लावायला लावलेत भाऊनी भिंतीला मस्त पैकी. तर फुलं बिलं लावली असती पण फुलं बिलं आता पाऊस लय जोरात आहे ना आज. इकडे पाऊस बघा किती जोरात चालू आहे. सगळी नदी बिदी फुल भरून चाललंय, रस्ता पण मध्ये मध्ये डुबला. कसा तरी आलो मी भिवंडीवरून, कसा आलो मलाच माहित. सगळीकडे रस्ता तीन चार ठिकाणी बुडलं तरी पण आलो आज. म्हटलं जाऊ दे आपला फ- काय आज कार्यक्रम आहे तर तुम्हाला लास्टला एंडिंगला सांगतो कसला आहे का. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. दादा बघा भिजत भिजत का धावत येतं. आणि इकडं बघा मस्तपैकी काय फुगे बांधायला चालू आहे. बाबू बघा कशी फुगी पकडून ना. तर आज आईकडून सगळ्यांकडून सगळ्यांचा हात लावून ना केक मला कापायचा आहे, पण कशाचा आहे ते मी त्यांना लास्टला बोलेन का कसला केक आहे ते. कोणालाच माहित नाही कसला केक आहे. मी केक आणलाय, कुठं का ठेवलाय केक?
तो तिकडं होता ना.
हम्म, जास्त हा अरे असं क्रॉस नको. बघा आईनी शाल आणली पण आईला काय माहीतच नाही का कसला केक कापायचा आहे. तयारी करून राहिले मस्त. मी बोललो आई तयारी करून राहा केक. इकडे बघा भाऊनी पण अजून काय पॅन्ट बिन घातली नाही, केक कापायचा आहे तरी पण आज.
आपले आता तयारी करतात.
तर आता सगळी तयारी करतील तेव्हा केक कापायला. मी तर तयारी करून आलोय, दादानी पण नाही तयारी केलेल केक कापायचा आहे ना. काय रे तुम्ही कपडे घालता का नाही नवीन? हा यांनी दोन फुगे फोडले भाऊने.
हो पक्यात काय
कसा बांधतो लहान पोरासारखा त्यालाच माहित.
ती थोडीशी
तर बघा आज साक्षी पण वेलेवर आले, वहिनी पण तयारी करून आली मस्त. पूजा पण आज हॉस्टेलमधून आले, कशी काय वेलेवर काय माहित आज सगळी जण होती.
हा?
तर लाजून पळायला लागली एवढी मोठी पूजा तरी पण लाजते. आणि बाबू बघा काय करायला लागलाय, सजावट करायला लागलाय मस्तपैकी.
मार मार तिकडे बस पुन्हा मार खाशील.
लावा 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 फटाफट.
आणि इकडं भाऊ ते पोरांना धमकी द्यायला लागलाय. अरे ते तर साक्षी आता पावडर शोधायला लागली बघा कपाटावर चढून ना. नाही का साक्षी तयारी केली इकडे बघ कसं.
थांबा.
तर बघा साक्षी कशी दिसते आता. <laughs>
माकड तिकडं.
मला दाखव.
सचिन कोण गेला?
तर बघा आता आपण काय कसला केक आहे ते तुम्हाला दाखवतो आता. आता यांना तर माझं माहित नाही, एवढा वाचता येत नाही इंग्लिश त्याच्यामुळे आईला वगैरे. तर दाखव का इकडे. तर बघा कसला केक आहे,
केक का पाय
बघा कसला केक आहे, तुम्हाला समजलं असेल कसला केक आहे तर. तर चला आता जरा मी केक ठेवतो इथं मस्तपैकी.
आरसा दाखव.
ए ये ए ये ना ए ये ना ये ना लवकर ये लवकर. ए भाव्या ए ये ना रे, ए ये ना ये ना फोटो काढ केक पहा ये ना कसं ये लवकर ये ना केक फार मोठा आणलेला आहे.
सचिन तयारी करायला गेला. <laughs> तर भाऊ आता तयारी करायला गेला, केक काढला ना. धर टेप धर.
ये लवकर.
ए नजर नको लावू हा पोरा हो.
ए ये इकडे ये जवळ
तर बघा भाऊ नजर एक ए नजर कशाला लावतोस
नाव
इकडे ये जवळ.
काय ग.
वाचतो मी,
म्हणजे तुझे कोण तसंच आहे. ये ये
नाव वाचतो नाव.
तर बघा आमचं दहा के सबस्क्रायबर झालं तुमच्या मुलं, तुमच्या सपोर्ट मुलं झाला. तुमचा सपोर्ट असाच राहू दे, त्याच्यामुळं आज आम्ही त्या खुशीमध्ये केक कापतो. अजून आमचा पेमेंट नाही आला, माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने मी आलोय घेऊन ना. बघा कसा केक. आज आईला जरा कापू दे जरा, आईचा पण खूप सपोर्ट मला आहे त्याच्यामुळं. नाही का जरा इकडे सारखा तुम्ही, त्यांना माहित नाही तर बघा एक साईडलाच राहिलं, दादा हाताची घडी करून आलाय. हा असा तू मधी राहा, तू मधीला सोडून जरा बघत नाही. तर कापा फोड रे हे फोड.
ए
तर बघा भाऊला फोडायला नाही येत तर फोडला मस्त. टेन के आपला सबस्क्रायबर झाल्या मुलं खुशी मुलं टाळ्या वाजवा, असं माहित नाही.
था थाल्या पण नाही कुठल्या थाल्या कुठे
तर बघा कसं आमचा सेलिब्रेशन झाला दहा के तुमच्या सपोर्ट मुलं मित्रांनो, असा सपोर्ट राहू दे तुमचा नरे.
धार
तर बघा बाबूला दिला लगेच खेळायला.
ते काय ते मालच रखावायचा
खा केक मस्त पैकी आईला खुशीमध्ये.
खाऊन आले तोंडाला लाव.
तर चला आता बघा आता मी पण आलो जरा व्हिडिओ मध्ये कसं काय खुशी ते बघा सेलिब्रेशन असं आमचं आहे. ह्यो कोण रे बाजूला आहे माझे भाऊ आहे ना, दाखव दाखव जरा मला पण केक, मी पण जरा खाऊन बघतो आता कसं आहे.
हाय मित्रांनो,
दाखव रे इकडे मला जरा, मी पण मलाच भरवतो, मला कोण भरवत नाही, मी वाट बघतो मला कोण भरवतो का, पण आता मीच खातो थोडा.
पहा पर्यंत खाऊ असा कसं दे
दाखव दाखव जरा कसा मला पण.
हम्म.
दे इकडं मी खाऊ जरा जरा.
तर नको आता मला बस आला, आता कापाना सगळे पोरांना वाटा.
बस झाला धर
हा तर चला आता सर्वांना वाटून देतो केक.
सचिन
तर तुम्ही जरा भरवा एकमेकांना.
आता खायचं
हम्म. इकडे मी थोडा आईला भरवतो. हम्म.
धर ग. आयुषला मी माझ्या चॅनलच्या खुशीमध्ये बघा जरा भरवतो आणि की तोंडाला पण लावतो.
आता मी कोणाला खावत नाही, मीच आता खातो.
मला नको. हा बस, तू याला वाटणी भेटणार नाही आता, याने आता खाला याची वाटणीचा नाही का? बस झाला आता, घे घे बाबूला भरव.
ना बाबूला
साक्षी जा. अजून भरवा भरवी चालू
तुला
इकडे दाखव.
आहे. तर बघा आता
जा रे तू
ही व्हिडिओ वाले माणसं हा.
साक्षीला आईला भरवायला लागली. हे सगळे आमचे युट्यूबची फॅमिली आहे मित्रांनो, बघा व्हिडिओ वाले आहेत
बर.
इकडची पाय अतुल
ए आता यायला बाबूला.
इकडे.
याचे का
ए आता नको, आता काप ना, सर्वांना दे सगळं सारखाच आता बस झाला. म्हणजे सर्वांना सारखाच भेटेल ना, बरोबर ना?
हा, बस झाला आता. हम्म.
बघायला नको याला त्याला. चला तर म्हणजे मी आता बोललो का सर्वांना, म्हणजे आता कापाना वाटून घ्या. तर बघा भाऊ बोटाला लावून ना त्याच्या पोरांना चाटवायला लावला कसा. <laughs> तर इकडे पूजा तर लांबच राहिली ना का पूजा, तर जरा मी पूजाला पण लावता हो.
जा जा जा, दे पोरांना पण दे.
<laughs> तर चला आता, तर बघा ते, हम्म, ही पोरा पण आल्यात युट्यूब साठी बघायसाठी.
होते होते. ए ये पोरांना बघायसाठी आली ती. पाहणार ते ए तोंड दाखव ना.
बघा लाजतात कशी गावची पोरा लाजतातच थोडी ना रे
जा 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 या या
शॅलटची हाती
शाळेची.
या या
हा हा दिदा.
शॅलटची ना मला आया सांगत ती.
तर बघा तर आईला आया सांगतात, आदिवासी भाषेत आया सांगतात आमच्याकडे.
हा आया सांगत ना ती. हं, शालत येत ना मी जेवण नेऊन देणार तुम्हाला.
हम्म ते शाळेतली पोरं आली ना, ह्यो बघा कसा झालाय सोंगाड्या.
चला दरवाजा उघडा.
तर चला दरवाजा आता खोला, आता चला घरामध्ये आपण केक कापू ना मस्तपैकी वाटून खाऊ.
दरवाजा होती पोरांना ते जरा हातावर
चला हम्म त्यांना ते सातावा इथं.
या काढून रे.
हा तर भाऊ बघा फुगी काढायला लागला.
जरा जरा
हा केक या लावला थोडा थोडा. आल्यात गावातली पोरा जर रस्त्याला जात होती तर आम्ही बोलवली. हम्म, चला बस झाला आता, चला घरात घेऊन चल दादा, त्यांना फुगी दे दादा एक एक.
ए होते घे फुगा तुला. वहिनीच्या हातावर दे जरा, त्याला हातावर दिला ना.
कोणाला?
त्यांना दिसतो. त्याला दिला
त्यांना दिला.
अरे आता घरात तुम्ही.
तुला खाऊ.
तर चला त्यांना पण फुगे वगैरे दिले. आता आम्ही चाललो घरात मस्त आणि जरा केक कापून ना खातो मस्त पैकी. तर चला आई बघा केक लावून ना कशी मुद्दाम फिरते इकडे तिकडे खुशी.
माझी सगळं.
तर आईने आईच्या लाईफ मध्ये पहिल्यांदा केक कापला ना का?
हा
पंचावन्न वर्ष पन्नास वर्ष झाली आईला ना, पन्नास वर्षामध्ये आईने पहिलाच.
पहिलाच ये केक माहीतच नाही ना.
हा
आता लोक हा कसा बर्थडे बिडे करत, आपल्याला बर्थडे करायचा माहित नाही काय नाही.
हा तर बघा आज युट्यूब मुळे जरी आईने आईच्या हाताने केक कापला, त्याच्यामुळे आज मी म्हटलं जाऊ दे केक घेऊन ना, तर आईला कापू दे केक.
आला दिस सरकार
तर आईने आईच्या लाईफ मध्ये पहिल्यांदाच केक कापला.
मला माहितच नाही ना कसा केक कापजा कसा कायचा.
तर बघा दादानी पण गाला लावला लावलाय, आईची तयारी करून आली, त्याची मुलं मेकअप खराब होईल, त्याची मुलं काय तयारी मुलं बघा इकडं कशी. तर चला आता केक खाऊन घेऊयात. पब्लिक सगळी गेली घरात मस्तपैकी. अरे फुग काढलं सगळं, पण आपण फोटो एक तरी काढला का सगळ्यांचा ठेवायला?
तुम्हीच काढले
तर चला आता राहू दे आता, आता डेकोरेशन तर काढला फुगी सगळी. आता भाऊ लागली ज्याची त्याची फुगी वाटून घ्यायला पब्लिक मस्तपैकी.
दोन दोन नको घ्या, एक एकच घ्या.
अरे आता सगळ्यांना बरोबर चालू आहे मित्रांनो, एवढा तुफान पाऊस चालू आहे ना काय बोलूच नका.
पाऊस
आज मी पण लवकर निघणार थोडा, कारण की सगळीकडे रस्ता बुडलाय ना त्याच्यामुळं, नाही तर मला भिवंडीला जाता येणार नाही. त्याच्यामुळं मी पण आता निघणार लवकरच जरा.
बघा पब्लिक पण शेतावर चालली मस्त पैकी आवायला. इकडे कोंबडी पण भिजून आता वटीवर आली. पाऊस जास्त तर काय करणार
कधीच बर्थडे पण झाला.
बघा. तर बघा फुगे. हॅलो बघा आता केकची वाटणी करायला लावली आईने आणि आता केक वाटून खातील सगळीजण.
धर अभि धर
बघा भाऊ कसा केक खातो.
धर
दादा इकडे बसलाय, दादा तर तोंडाला लावलाय तर त्याला सांगतील काय आणि जास्तच खालाय ना रे, तर खालेल नाही तरी पण.
हो तर
धर.
बघा
त्याचा पुसला
वहिनीला तेच का तिकडे तुम्ही खालाय तरी वहिनीने थोडा पण नाही खायला अजून.
वाटाला चाव आई
या काय केक बसणार त्याच्या.
ए तुला दिला का नाही केक? केक दिला का नाही?
धर नमिता, नमिता धर
दिला ना. हम्म ठीक आहे. तर बघा इकडं खायला लागली केक आता.
धर. तुला दिला का नाही?
धर मोबाईल सचिन. तर बघा पावर जाते, पाऊस असल्यामुळे पावर कशी करते बघा मित्रांनो.
तुझे धर
पावर जाते येते, त्याच्यामुळे आम्ही वेलेवर बाहेर परत घेतला. पहिला डेकोरेशन घरात केला आणि नंतर मग इकडे केला, नंतर वटीवर केला.
धर बंटीला.
मी कापता घेतोय, तुम्ही खा.
तुला होतेल ना
कोणाला त्यांना दिला ना खालं, त्यांचं तोंड कमी मोठा. तर भाऊ बघायला लागलाय केक परत भेटेल का नाही असा डोका खाजून खाजून. बघा
द्या वाटत देतो सलाड काय.
आहे अजून संपला आहे तर थोडा बोलतो आहे.
असं जरा
तर बघा मला तर नको आता भाऊन बघा लास्टचा जेवढा वाटून वाटून त्यांनीच घेतला सगळा. आता किती भेटला त्याला तर काय माहित.
काय आता वाट वाटायला मीच होतो ना.
वाटायला तोच राहिला त्याचे मुलं.
आता मी फुगा फोडा.
तर जेवण जास्त करायचं राहिला.
तर बघा काय तुला भेटला का नाही? तर भाऊनी थोडा जास्तच खालाय, मिशीला बिशीला
मला मला भेटला ना, पण तो थोडा.
तुझ्या गालाला पण तसाच आहे, गालाचा पुसला आता.
लावून राहिलाय. बुरत आहे.
बाबूचा दाखव.
तर बघा मित्रांनो सेलिब्रेशन झाला आमचा. बघा कसा सेलिब्रेशन झाला. दहा के तुमच्यामुळं झालं, तुमच्या सपोर्ट मुळे. पहिले एकदा तर तुम्ही होते मित्रांनो, कारण की तुमच्या सपोर्ट मुळे हे आम्ही तर झालंच नसतं.
बाबा पुढं बसला.
बघा तुमच्या सपोर्ट मुळे आज आम्ही दहा के आमचे सबस्क्रायबर झाले आणि आम्ही आज सेलिब्रेशन केला. आणि आईने तिच्या लाईफ मध्ये पहिल्यांदा केक कापला ना ग.
हा पहिल्यांदाच कापला, म्हणजे माझे पण मनाप्रमाणे कापेल नव्हता.
बघा
तर आता माझा पोऱ्या जरा हे झाला तर देवाने पण पाहिला तर फार गरीब परिस्थिती होती, काय माहित नव्हता.
हा हा <laughs> हा
तर आता झाला म्हणजे हसून झाला असा.
हा तर बघा तुमचा सपोर्ट असाच राहू दे.
आता बर्थडे करायचा माहित नाही, काहीच करायचा माहित नाही.
हा. आईचा बर्थडे बिड्डे काय माहित नाही, जन्मतारीख पण माहित नाही एवढी.
आम्हाला आला दिस सरकार काम करायचा, आला दिस सरकार.
हा
एखाद्या टायमाला वार पण माहित नाही राहत, तारीख पण माहित नाही राहत. जेवण शिजवायचा, खायलाच नेऊन द्यायचा बस.
हा त्याचे मुलं.
हम्म.
तर बघा कसा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा असाच आम्हाला सपोर्ट राहू दे मित्रांनो, म्हणजे आम्ही तुम्हाला असं नवीन नवीन काय काय दाखवत राहू ना का.
हा.
आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye
Bye bye bye bye.
bye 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 bye. <laughs>